हिंगोलीतील तळणी गावात शेतकऱ्यांनी विद्युत बिले भरूनही महावितरणाने मागील 2 दिवसांपासून संपूर्ण गावातील विद्युत पुरवठा खंडित केल्यानं संपूर्ण गाव अंधारात आहे. महावितरण कोणताही अधिकारी कर्मचारी गावात येत नसल्याने महावितरणाच्या अधिकाऱ्यांचा घेराव घालत धारेवर धरण्यात आले होते. यावेळी गावकरी चांगलेच आक्रमक झाले होते. विद्युत बिले भरूनही मागील 2 दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित केल्यानं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय, तर गावात चोरांच्या प्रमाणात देखील वाढ झाली. त्यामुळे तात्काळ विद्युत पुरवठा सुरळीत व्हावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
ज्यांचे बिल भरले तिकडे पुढे.
ज्यांनी भरले नाही त्यांचे कट करा तुम्ही.
मीटर बंद आहे. मीटर कोण द्यायचं?
मग ऍप्लिकेशन वगैरे काय केलं होतं का?
ते कोण
आहे तुमच्याकडे का ऍप्लिकेशन?
साहेब, लाईन पण कसं ऍप्लिकेशन केलं का? आपल्या गावाला काय कळवलं का आपण लाईन?
भरायला आम्ही.
साहेब, तुम्ही जसं यांना बोलले मला
काल फक्त ऍप्लिकेशन दिलं का म्हणावं?
आम्हाला विनंती आहे, काल जेव्हा गावात लाईन बंद केली, ऍप्लिकेशन चार ठिकाणी चोरी झाली.
हा, ते दिलं का?
साहेब, यांना हे करा का यांना बोला ना, यांचं बिल नाही, या ठिकाणी जे वर उभं होते, जवळ बसले हातावर.
दिलं ना, मी दिलं उत्तर.